श्री सिद्धेश्वर गणपती पूजन माननीय अनिल कोकील यांच्या हस्ते संपन्न. सोलापूर पूर्व विभागातील मानाचा श्री सिद्धेश्वर चांदी गणपती पूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय अनिल कोकील साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, उपजिल्हा प्रमुख दत्ता गणेशकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शहर मध्य विधानसभा समन्वयक निरंजन बोद्दुल, शहर प्रमुख शिवशरण केंगनाळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी निरंजन बोद्दुल यांनी सिद्धेश्वर मंडळाची स्थापनापासून संपूर्ण माहिती दिली. यावेळी मंडळाचे चेतन बोळकोटे, सिद्धांत बोळकोटे, गुरु बुरकुले, योगीनाथ केंगनाळकर, शरणप्पा मद्री, आलोक तांबळे, श्रीशैल जुळजुळे, काशीनाथ मोगे, सिद्धू अलगुडे, मयूर वनगुंदे आदी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.